झणझणीत चमचमीत असं भाकरी चुरून खाण्यासाठी भाताबरोबर मस्त असं पौष्टिक आपण हुलग्याचा रस्सा बनवून घेणार आहे. त्यासाठी हुलग्याला मोड आणून घेतलेले, एक दिवस भिजत घालायचं, एक दिवस भिजत घातल्याच्या नंतरनं एक रात्र मोड आणायला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी छान मोड येतात, लगेच ताजे फ्रेश मोड आलेले हुलगे भाजी बनवायला घ्यायचं. आता मोड आलेले हुलगे स्वच्छ धुवून घेतलेले, मीठ घालून आपल्याला 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि चांगले मऊसूत शिजायचे. एक चमचा धने, जिरे, बडीशेप घेतलेले, 2 बेडगी मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. त्यानंतर ना थोडंसं खोबरं आपल्याला इथे लागणार आहे. खोबरं जास्त नाही घालायचं, पण थोडंसं घालायचं आहे. टोमॅटो, कांदा, हिरव्या मिरच्या, 2-3 हिरव्या मिरच्या घ्या, थोडंसं आलं लसूण घ्या, कोथिंबीर घ्या, कढीपत्ता घ्या. वाटणासाठी हे सगळे मसाले तुम्ही इथे घ्या. जसं तुम्ही चिकन मटण बनवण्यासाठी मसाला बनवून घेता अगदी त्याच पद्धतीने हुलग्याचा रस्सा बनवताना सुद्धा मसाला तसाच बनवायचा, म्हणजे त्याची चव अप्रतिम लागते. सगळ्यात पहिले आपण खोबरं तेलामध्ये चांगलं काळं होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर खडा मसाला घालायचा आहे, तो भाजायचा आहे. नंतर टोमॅटो, कांदा वगैरे घालून थोडंसं मीठ घालायचं चमच्याभर आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. आता इथे मी कांदा आणि टोमॅटो वेगळा परतलेला नाही आहे, तर दोन्ही एकत्रच आपण घालून दिलेले. दोन्ही आपल्याला चांगलं थोडंसं तेल घातलेलं आहे आणि चांगलं आपल्याला चांगला असा सोनेरी कलर येईपर्यंत भाजेपर्यंत मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. आता मसाला भाजून घेतला, एका ताटामध्ये काढून घ्या, गार होऊ द्या आणि मग मिक्सरला वाटून घ्या. मसाला नेहमी आपण भाजून घेतला की तो पहिला गार होऊन द्या आणि मग मिक्सरला वाटा. काय होतं, कधी कधी गरम मसाला आपण वाटायचा प्रयत्न केला तर भांड्याचं वरचं जे झाकण असतं ते दाब आला की उडतं. मसाला इथे आपण वाटून घेतलेला आहे, एकदम बारीक असा ग्रेव्हीसारखा आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर ना कढईमध्ये आपल्याला 2-3 पळ्या तेल घाला. त्यानंतर ना तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी मोहरी घाला. जिरी मोहरी घातली, जिरी मोहरी तडतडली की तुम्हाला जितका बारीक कांदा चिरून घेता येईल ना तितका बारीक चिरून घ्या. एक छोटी वाटी म्हणा किंवा एक मीडियम साईजचा कांदा एवढा बारीक चिरून घ्या आणि कढीपत्ता दोन्ही तेलामध्ये घालून घ्यायचं. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि नंतर ना मसाले घालायचे. आता मसाल्यांमध्ये मी इथे बेडगीचं लाल तिखट घातलेलं आहे, जो घरगुती मसाला असतो तो इथे एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, हळद हिंग घातलेला आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीप्रमाणे एक चमचा मीठ घातलेले आहे. हुलगे शिजवताना पण आपण मीठ घातलेले आहे, मसाला वाटताना सुद्धा आपण मीठ घातलेले आहे, इथं सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यामुळे मीठ आणि मीठ जपून घालायचं आहे, नाहीतर रस्सा जो आहे ना तो खारट होईल. केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण इथे शिजून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही चांगलं वाटण शिजून घ्याल तितकंच त्याला कलर पण चांगला येणार आहे, मसाला पण चांगला शिजला जाणार आहे आणि जी रस्स्याची चव आहे ना ती खूप अप्रतिम लागते, म्हणजे चविष्ट लागते, कच्चा असा आळणी वगैरे लागत नाही. हलवून घेतलं, झाकण ठेवून घेतल्याच्या नंतरनं शिजलेले हुलगे जे आपण शिजायला लावले होते ते यामध्ये घालायचे आणि पाणी घालायचं. आता हुलग्याचा रस्सा जास्त घट्ट नसतो किंवा जास्त पातळ नसतो, जसं आपण वरण बनवतो तसं असतं किंवा आमटीपेक्षा थोडासा तो घट्ट असतो. तर इथे आपण पाणी घालून घेतलेलं आहे. छान एक उकळी येऊन द्यायची. उकळी आली की गॅस बारीक करा. 10-12 मिनटं उकळता ठेवा, म्हणजे चांगला शिजला जातो, कलर चांगला येतो, तरी चांगली येते. आता इथे बघू शकताय एकदम छान तरी आलेली आहे. रस्स्याला कलर तुम्ही इथे बघू शकता एकदम भारी आलेला आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खायला अप्रतिम लागतो. नक्की खा आणि कसा झाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा.